पूर्णा शहरात घाणीचे साम्राज्य, मुख्याधिकाऱ्यांचा कारभार गंगाखेडमधून चालतो असा आरोप करण्यात येत आहे. जागृती शनी मंदिर व जैन मंदिराच्या रस्त्यावर पूर्णपणे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरामध्ये महावीरनगर उच्च वस्तीमध्ये जागृती शनी मंदिर व जैन मंदिर आहे. त्या ठिकाणी नालीतील घाण पाणी रस्त्यावर येत असून नगर परिषद पूर्णा यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असून येणाऱ्या भाविक भक्त यासह शाळेत जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना या नालीतील येणाऱ्या घाण पाण्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. भाविक भक्तांना आपण पवित्र ठिकाणी जात असलो तरी पूर्णा नगर परिषदेचा हा गलथान कारभाराचा फटका मात्र सर्वसामान्य भाविक भक्तांना, नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना बसत आहे. जसा की रस्त्यावर छोटेसे तलाव असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे, परंतु पूर्णा नगर परिषद याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे असा आरोप करण्यात येत आहे. घाणीचे साम्राज्य झाले असून याकडे स्वच्छता निरीक्षक, मुख्याधिकारी, स्वच्छता कर्मचारी यांचा सर्रास डोळझाकपणा दिसत आहे. शनी मंदिराकडे व जैन मंदिराकडे जाणाऱ्या भाविक भक्तांना हे संपूर्णपणे त्रास सहन करावा लागत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.